आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना आज बोलवावं पासून ज्यावेळेस मी चळवळीमध्ये आलो तेव्हापासून सर्व पत्रकार बंधूंनी मला भरभरून सहकार्य केलेलं आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातला आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. अशाही परिस्थितीमध्ये ज्या ज्यावेळेस माझे आंदोलन असतील, कार्यक्रम असतील, याची दखल ही वर्तमानपत्रांनी घेतलेली आहे. त्याबद्दल मी पत्रकारांचं आभार व्यक्त करतो. आज पत्रकार दिनानिमित्त आपल्या सर्वांना बोलवावं, आपला सन्मान करावा हा मानस होता. आपण आलात, आपले मी आभार मानतो. यानंतरही आपण भविष्यामध्ये माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे असताल याची मी खात्री बाळगतो. आणि आपल्याला थोडं बोलून थोडा वेळ झाला त्याबद्दल मी आपली दिलगिरी पण व्यक्त करतो. आपलं सहकार्य असंच सदैव अविरत माझ्या पाठीशी असावं, मी आपणास अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर त्या कमी पडणाऱ्या बाबी भरून काढण्याचं आणि त्यांच्यावर वचक ठेवण्याचं काम पत्रकार हा अतिशय जागरूकपणे करतो, करत आहे, करत राहणार. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारिता ही स्वातंत्र्याच्या नंतरची पत्रकारिता आणि स्वातंत्र्यपूर्व कालखंडामधील पत्रकारिता याच्यामध्ये थोडासा फरक आहे. त्यावेळीची पत्रकारिता ही स्वातंत्र्य लढ्यासाठी अधिकाधिक योगदान जनतेमधून कसं मिळावं आणि अलीकडच्या आधुनिक काळातली पत्रकारिता ही जास्तीत जास्त या देशातल्या नागरिकांना न्याय कसा मिळावा, त्यांचे प्रश्न कसे सुटावे यासाठी आपली लेखणी ही झिजवली जाते. परंतु या पत्रकारितेमध्ये सुद्धा मालक आणि पत्रकार, ज्यांनी वर्तमानपत्र काढलं, साप्ताहिक काढले, त्यांच्यामध्ये ही जे पत्रकार म्हणून ग्रामीण भागामध्ये जे काम करतात त्यांच्या अनंत अशा अडचणी आहेत. त्या अडचणीवर मात करण्यासाठी आजपर्यंत तरी कोणी समोर आलेलं नाही, हे खेदानं नमूद करावं लागतं. कारण का ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे, ग्रामीण भागाच्या पत्रकारितेचे प्रश्न वेगळे. पत्रकार हा ग्रामीण भागामध्ये काम करत असताना शेतकरी असेल, शेतमजूर असेल, उपेक्षित असेल, वंचित असेल, त्यांचे प्रश्न हे सातत्यानं मांडत असतो, त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा प्रयत्न करतो, त्यांना न्याय मिळावा यासाठी आपली लेखणी झिजवतो. परंतु हा खुद स्वतः अनंत अडचणीचा सामना करतो. त्यासाठी यांचेही प्रश्न ऐरणीवर आणण्याचं काम खरं म्हणजे सरकारनं करावं, सरकार पक्षानं करावं, विरोधी पक्षांनी करावं, अशा पद्धतीची मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मला पत्रकाराच्या वतीनं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
आज कंधार येथे होत असलेल्या पत्रकार दिनानिमित्त सर्वप्रथम मी आदरणीय बाळशास्त्री जांभेकर यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. त्यांनी पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं, असे बाळशास्त्री जांभेकरांना आपण अभिवादन करूया. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे संजय भाऊ बोडगे, आमचे राठोड साहेब, सर्वच आदरणीय व्यासपीठ उपस्थित असलेले कंधार तालुक्यातील सर्व पत्रकार आणि भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे सर्व भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, दर्पणकारांच्या 6 जानेवारीच्या जयंतीनिमित्त आपण हा दिन पाळतो. आत्ताच साहेबांनी सांगितलं की लोकभावना जागृत व्हावी आणि त्यावेळेसचा काळ वेगळा होता की आपण पारतंत्र्यात होतो. स्वतंत्र होण्याकरता बाळशास्त्री जांभेकरांनी लेखणी चालू केली आणि त्यांच्या दर्पण या वृत्तपत्रातून लोकांना यातून जनजागृती झाली. तशीच पुढे आदरणीय आपले लोकमान्य टिळक यांनी केसरीच्या माध्यमातून स्वातंत्र्याचा लढा आणला आणि ह्या सर्व थोर लोकांमुळं आज जे आपण दिवस पाहत आहोत ते दिवस आपण आज पाहत आहोत. मित्र हो, त्या काळची पत्रकारिता आणि आताची पत्रकारिता ह्यात खूप फरक पडलेला आहे. आत्ताच सरांनी सांगितलं, शहरातल्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत, मुंबईच्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत आणि ग्रामीण भागातल्या पत्रकारांचे प्रश्न वेगळे आहेत. मुंबईचा पत्रकार हायफाय आहे, थोड्या चांगल्या पेपरला लिफ्ट मिळाली, राजकीय लोकही असो, मग पक्षाचे असो, विरोधी पक्षाचे असो, लोक त्यांना बरोबर हाताशी धरून म्हणा, जे काय स्वतःच असेल, जे ग्रामीण भागातला पत्रकार हा वंचित राहतो आणि शहरी भागातला पत्रकार हा चांगल्या प्रकारे व्यवस्थित जर बसताना बसू शकतं असं मला वाटतं. पत्रकारितेमध्ये आता खूप कॉम्पिटिशन झालेली आहे. पेपर तयार करायला पडतो 5 रुपयाला, विकावं लागतं 1 रुपयाला, जाहिराती गोळा करणं अतिशय अवघड काम झालेलं आहे. आणि पत्रकारांना सुद्धा त्यांच्या मालकांतर्फे आजकाल कोटा दिला जातो, एवढ्या जाहिराती गोळ्या केल्या पाहिजेत. पण ते गोळा करायच्या कशा करायच्या, मग ती त्यांच्या पद्धतीनं आपली पत्रकारिता दाखवून व्यवस्थितपणे त्या जाहिराती गोळा करतात आणि त्याच्या माध्यमातून पूर्ण आता ही पत्रकारिता चालू आहे.
आज काही वर्तमानपत्राचे जिल्ह्याच्या पुरवण्या वेगळ्या निघालेल्या आहेत, तालुक्याला सप्लिमेंट वेगळी आहे. जुन्या काळात असो, जुन्या काळात फक्त एकच पेपर निघायचा, राज्यातून एक पेपर निघाला की सगळीकडे सारखा असायचा. पण आता विभाग बदलला की मधली पुरवणी बदलते, दुसऱ्या विभागात गेलो की दुसरी पुरवणी बदलते, वेगवेगळ्या बातम्या असतात, म्हणजे त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या भागाच्या बातम्या असतात. तरी सुद्धा हे होत असताना तालुक्याच्या ठिकाणी काही वर्तमानपत्र चालू आहेत, त्यांना अतिशय म्हणजे फार अवघडपणे त्यांना काम करावं लागत आहे. तर माझी विनंती राहणार इथं बसलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना की आपल्याला जसं जमल तेव्हा आपण आपल्या नेत्याचा, कार्यकर्त्याचा, कार्यक्रमाचा काही प्रसार करतो. एखादा जसा लोकमतला जाहिरात दिली समजा, आपल्या स्थानिकचा एखादा मराठी बाणा असेल त्याला पण जाहिरात द्या, छोटी का होईना पण द्या जाहिरात. स्थानिक लेवलचे जे पत्र आपले वर्तमानपत्र निघतात त्या पत्राला सुद्धा आपल्या 500, 1000, 2000 जे काय होतं जाहिरात दिल्या पाहिजेत, अशी माझी एक आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आज पत्रकार दिनानिमित्त आपण सर्व इथं आलात, आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढे जाते आणि ही वस्तुस्थिती आहे. इथे पत्रकारिता करणारे बरेच जण हे खऱ्या हाडाचे पत्रकार आहेत, कारण हा व्यवसाय म्हणून घेता येईल असा भागही नाही. कोणीतरी मुंबईत काम करतंय, कोणीतरी नांदेडमध्ये मेन ऑफिसला काम करतंय, त्यांचं ठीक आहे, सर्व्हिस आहे, त्यांचा पगार आहे किंवा बाकीचे पॅकेजेस आहेत. पण इथे काम करणारे हे हाडाचे कार्यकर्ते आहेत, हाडाचे पत्रकार आहेत आणि त्या सर्वांचा सन्मान करायची संधी आज आम्हाला लाभते. मी अजिबात वेळ न दवडता मी सुरुवात करू इच्छितो. दैनिक देशोन्नतीचे पत्रकार दिगंबरराव गायकवाड यांना विनंती करतो की कृपया आपण सत्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं. मी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती करतो की आपल्या आपल्या सर्वांच्या हाताने हा सन्मान होतोय. मी आदरणीय दिगंबर गायकवाड सर यांचा सन्मान होतोय. त्यानंतर मी आदरणीय गंगाधररावजी तोगरे सर यांना विनंती करतो की कृपया आपणही समोर यावं. दैनिक नवराष्ट्र प्लसचे आदरणीय गंगाधररावजी तोगरे सर यांचा सन्मान होतोय. यानंतर दैनिक सकाळचे पत्रकार आदरणीय हाफिजभाई घडीवाला यांना मी विनंती करतो. अच्छा, दैनिक सर मी श्री सत्यनारायणजी मानसपुरे यांना विनंती करतो की आपण कृपया समोरून सन्मान स्वीकारावा.
हॅलो.
सकाळचे पत्रकार सत्यनारायणजी मानसपुरे यांचा सन्मान होतोय. दैनिक लोकमतचे सन्माननीय मारुती पिपरे सर, दैनिक एकमतचे हबीब सय्यद सर, सय्यद हबीब भाई यांना विनंती करतो की आपण कृपया समोर यावं सन्मानासाठी. आदरणीय माधव भालेराव सर यांना विनंती करतो, कृपया साप्ताहिक हिंदवी बाणाचे संपादक. दैनिक नांदेड वार्ताचे आदरणीय दिगंबर वाघमारे सर यांना विनंती करतो की सर, वार्ताचे आदरणीय राजेश्वर कांबळे यांना विनंती करतो की आपण कृपया सन्मानासाठी पुढे यावं.